कमी साहित्यामध्ये आणि भरपूर प्रमाणात जर एखादा पदार्थ आपल्याला मिळत असेल तर घरच्या घरी बनवायला काहीच हरकत नाही. सगळ्यात बनवायला बेस्ट म्हणजे ह्या राजगिऱ्याच्या लाह्या मस्त आणि छान फुलतात, एकदम हलक्या फुलक्या लाह्या तयार होतात. नक्की तुम्ही अशा पद्धतीच्या लाह्या बनवून बघा. कशा बनवला व्हिडिओ लास्टपर्यंत पाहत राहा. नमस्कार, मी सुनीता, अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण राजगिऱ्याच्या लाह्या घरी कशा बनवायच्या ते पाहणार आहे. तुम्ही असं म्हणाल, लाह्या तर रेडीमेड दुकानात मिळतात, मग आपलं घरी एवढी झंझट कशाला करायची? पण साहित्य जर कमी असेल आणि जास्त प्रमाणात जर तयार होत असेल तर घरी बनवायला काहीच हरकत नाही. अगदी एक वाटीभर जरी तुम्ही राजगिरे घेतले तरी चार ते पाच वाटे आपल्या लाह्या तयार होणारे आहेत. अगदी त्या लाह्यांपासून तुम्ही लाडू बनवू शकता, चिक्की बनवू शकता. मग घरी लाह्या बनवलेला सगळ्यात उपयुक्त नाही का? तर नक्की बनवून बघा. कशा बनवायच्या ह्या लाह्या व्हिडिओ लास्टपर्यंत पहा. मग वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण राजगिऱ्याच्या लाह्या घरच्या घरी कशा बनवायच्या ते बघूया. त्यासाठी एक वाटी राजगिरे घेतलेले आहेत. कोणत्याही दुकानामध्ये तुम्हाला सहजपणे मिळेल. कसे दिसतात ते अगोदर बघूया. आपल्या राईपेक्षा पण थोडंसं बारीक असतात आणि अशा पद्धतीने दिसतात. आणि दिसायला तर आपल्याकडे ही एक वाटी आहे, पण लाह्या बनवल्यानंतर किती होतात ते व्हिडिओच्या शेवटी बघा. आता हे लाह्या बनवण्यासाठी काही आपण पूर्वतयारी केलेली आहे. काय करायचं, गॅसच्या खाली सगळीकडे व्यवस्थित पेपर अंथरून घ्यायचा, जेणेकरून ह्या लाह्या बनवताना उडल्या तरी आपण पटकन पेपर फोल्ड करून आपण घेऊ शकतो. म्हणून पहिली ही पूर्वतयारी करून घ्यायची. आणि सोबत आपल्याला एक कॉटनचा कपडाही लागणार आहे किंवा छोटासा रुमाल घेऊ शकता. तर ही पहिली पूर्वतयारी करायची. आता आपण गॅस चालू करूया आणि लाह्या कशा बनवायच्या ते बघूया. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही कढई एकदम कडकडीत गरम झालेली असायला पाहिजे. मग थोडे थोडे राजगिरे त्याच्यामध्ये टाकायचे आणि व्यवस्थित अशी रुमालाने पसरवून घ्यायचे, म्हणजे जेणेकरून हे फुलतात, जास्त वरती उडणार नाहीत. हळूहळू त्याचा असा तडतड आवाज येतो, म्हणून असं कंटिन्यू फिरवत राहायचं. कढई जर चांगली तापलेली नसेल तर लाह्या व्यवस्थित फुलणार नाही आणि राजगिरे तसेच कच्चे खालती राहतील. जर व्यवस्थित तापलेली असेल तर अशी व्यवस्थित अशी फुलले जातात. थोडे थोडे टाकायचे, खूप एकदम टाकायचं नाही, थोडं थोडं टाकायचं आणि कंटिन्यू असं रुमाल फिरवत राहायचं किंवा उलाटण्याने जरी फिरवत राहिलं तरी चालेल, पण उलाटण्याने जरा जास्त उडतात म्हणून असे कपड्यांनी तसं फिरवायचं, म्हणजे हळूहळू अशा फुलत जातात. आणि एकदा फुलल्या ना की मग थोडासा तडतड आवाज कमी येतो आणि मग काढून घ्यायचं लगेच. त्यावेळी गॅस स्लो करायचा आणि काढून घ्यायचं, पुन्हा गॅस फास्ट करायचा आणि थोडं थोडं टाकून हे लाह्या बनवून घ्यायच्यात.
दुकानामध्ये गेले की तुम्हाला रेडीमेड सगळं मिळतं, अगदी बनवलेल्या लाह्यासुद्धा दुकानात मिळतील, पण कमी साहित्यामध्ये जर जास्त प्रमाणात जर घरी बनत असतील तर बनवायला काहीच हरकत नाही. आपण एक वाटी राजगिरे घेतले होते, ते जे चार ते पाच वाटी हे आपल्या लाह्या तयार झालेले आहेत. मग घरी बनवायला एकदम सोपं आहे की नाही, तर नक्की बनवा. आणि एकदा आपण फ्राय करून झाल्या की मग काय करायचं, काय चाळण घ्यायची आणि त्यांनी चाळून घ्यायचं, जेणेकरून त्याच्यामध्ये थोडेफार राजगिरे राहिले असतील तर ते निघून जातात. मग असे पहिले चाळून घ्यायचं, म्हणजे कचकच लागणार नाही. आपण त्याच्यापासून जर काय बनवलं तर असे कचकच लागत नाही. ह्या लाह्यांपासून तुम्ही लाडू तयार करू शकता, चिक्की तयार करू शकता. तर नक्की ट्राय करून बघा, जेणेकरून तुम्हाला उपवासाला सुद्धा खाता येईल आणि लहान मुलांना घरात सगळ्यांना आवडतील असा हा पदार्थ नक्की तयार होईल. सगळ्या लाह्या चाळून झालेल्या आहेत, हलक्या हलक्या लाह्या मस्त तयार झालेत. आता चाळून फक्त थोडंसं उरलं होतं ते काढून घेतलेलं आहे. आता एका वाटीमध्ये आपल्या पाच वाटी तयार झालेल्या आहेत. अशा लाह्या तुम्ही नक्की बनवून बघा. पुढचा व्हिडिओ तुम्हाला नक्की पाहायला मिळणार आहे, ह्या लाह्यांपासून मी काय बनवलं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद.
मग आवडली का तुम्हाला ही आजची राजगिऱ्यांच्या लाह्यांची रेसिपी? आवडली असेल तर राजगिरे घेऊन या, अशा पद्धतीच्या भरपूर प्रमाणात तुम्ही लाह्या बनवून बघा. याच लाह्यांपासून आपण पुढचा व्हिडिओ करणार आहे, ते म्हणजे पाकातले कुरकुरीत लाडू. जसे अगदी तुम्हाला दुकानामध्ये लाडू पाहायला मिळतात तशाच पद्धतीने आपण लाडूची रेसिपी करणार आहे. तर पुढचा व्हिडिओ सुद्धा पाहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाजूचं बेल आयकॉन आहे त्याच्यावरही क्लिक करा. त्याच्यावर क्लिक केल्यामुळे तुम्हाला माझा जो काही व्हिडिओ मी अपलोड करेन तर त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. चला तर मग आपण पुन्हा भेटू अशाच एखाद्या छान छान मस्त मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.